तर नमस्कार मंडळी, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर बघा मंडळी, कोकणातल्या गावी आलो आहे आणि आता चाललो आहे मासे पकडायला. तर हा बघा इकडे गोले आहे, गोले आपल्याला घेऊन चालला आहे मासे पकडायला. आता हाच एक बारका पोरगा आहे गावी, अजून दोघं जण आहेत पण ते नाही आले. तर गोल्या आणि मी आम्ही दोघं जण चाललो आहे मासे पकडायला. तर गोल्या बघूया कसा मासे पकडणार आहे तो, दाखवणार आहे आपल्याला की. आणि बघा इकडे त्याने बॉटल पण घेतली आहे, छत्रीत अडकवले, तिकडे छत्रीत अडकवले बॉटल, दाखवतो तुम्हाला नंतर तिकडे गेल्यावर. तर चला जाऊया मासे पकडायला, बघूया गोल्या कसा मासे पकडतो ते. बघा गोल्या आलाय खडी केशरवर घेऊन. आमच्या इकडे खडी केशर आहे, इकडे सर्वजण पोहायला येतात. इकडून असं जायचं आहे. तर बघा हा इकडे असा खडी केशर आहे आणि बघा इकडे पोहायला पण आलेत माणसं. बघा पोहायला आलेत आणि गोल्याबरोबर आलोय मासे पकडायला. तर बघा इकडे बॉटल घेतले, हे बघा अशी गो टेक्निक बघा त्याची. आणि तिकडे खिशातून खिशातून भात घेऊन आलाय बघा,
चालला
बघा खिशातून असं भात घेऊन आलाय,
पळून देणार नाही आता.
भात टाकतोय.
कॉर्नरला पोचायला लागतं. असं वर आहे, सेन्सर आहे बंदी तिकडे.
हे बघा खिशात टाकलं
पन्नास मीटरच्या आत काकावराला इथे असलं म्हणतो
बघा,
आधी जरा दाखव ना, आलू पण आलो क्लिप दिलं असली मग तुम्ही
आणि जातोय आता पुढे, जातोय आता टाकायला मासे पकडायला.
हा राऊंड
हे बघा असा
जाणवत झाले, हात जाम झाले.
आमचा खेडी खडी केशर.
हो, मासा पकडायला बरं. पकड पकड रे पकड. काय कशात बघूया काय केलंय,
बघा इकडे गोल्याने आता बॉटल टाकले, बघूया आता गोल्याला मासे भेटतायत की नाही.
कळणार कसं आले.
कशा उड्या मारतायत झाडावर चढून.
हे बघा कसे झाडावर चढतायत आणि उडी टाकतील आता. हे बघा, हे बघा कसे उडी टाकतायत झाडावरून, खतरो के खिलाडी. हे बघा बॉटल टाकले त्याने. बघा इथे बॉटल टाकले, मासे आले आहेत बाजूला पण आतमध्ये जात नाहीत. बघा हे कसला व्ह्यू बघा खडी केशरचा. हे बघा पोहायसाठी खास येतात इकडे, भरपूर खोल आहे. हे बघा आणि आता गोल्या उचलतोय, नाही उचलत, नाही उचलत आहे, बोलतोय थोड्या वेळाने उचलतो. तर हे बघा गोल्याला भेटलेत मासे. हे बघा
हे अजून तिथली बॉटल आण.
बॉटल मध्ये, हे बघा बॉटल मध्ये आहेत. हे बघा बॉटल मधून पकडलेत मासे. बघा कसले आहेत. आता काढतोय तो. आता दुसरी पाण्याची बॉटल गेला पाणी भरायला, ते आता हे मासे त्या बॉटल मध्ये टाकणार. बघा तीन मासे भेटलेत गोल्याला. आता परत टाकतोय. बघा परत टाकतोय तो. बघ ठेवले तिकडे. अजून तिघ जण आलेत. अवघा इकडं, अवघा तो तिकडं आणि तो तिकडं पियुष.
चला तिकडे पकडी आहे.
बघा इकडं पियुष आलाय.
आणि आबो लावली बकरीची आबो.
माझ्या भेटले दोघात.
हे बघ. कैसे हो पांडेजी? बघा पियुष गावडे.
उचल उचल.
अं, बघा पियुष चढलाय वरती आणि बघा
सरली.
सुरली मारले आहे.
बोलायला इकडं.
परत बॉटल लावले इकडे साईडला लावले. आता साईडला मासे आलेत ना म्हणून साईडला लावले.
हा इथलं टाकूया.
हे बघा,
चल टाक बघूया.
हे बघा अशी बॉटल लावले. हे दोघं आता उडी टाकतायत, <laughs> बुचकालतायत. हेला. अजून भेटलेत गोल्याला.
ती बॉटल बॉटल
हे बघा, हे बघा कसे भरतायत बघा, बॉटल मध्ये भरतायत.
हे बघा मासे भरते फिकी का अजून शिंगटा पण भेटतायत.
हे बघा अजून परत टाकतोय. किती भेटले आहेत, मोठे आहेत.
टाक टाक हा काढ.
हे बघा,
माझ्या उडी
हे बघा कसे भरतायत बॉटल मध्ये. चांगले मोठे मोठे भेटले आहेत.
इथं लावून ठेव.
हे बघा कसं काढतोय तो बघा. हे बघा,
देखो ऐसा करो
हे बघा किती भेटलेत मासे. बघा भरपूर भेटलेत. हा बघा गोल्या कसा उड्या मारतोय. पेवणी येत नाही पण पेवताय, शिकताय पेवायला. हा बघा इकडे पण शिकतायत पोरं. हे बघ अजून काढलं नाही ते बघा किती पकडले आहेत, बरेच पकडले रे. बघा बाहेर येतात ते बघ, उडी मारतोय बघ कशी उडी मारतोय बघ. बघा उड्या मारतायत.
ते चालायला ना ही पण हा
बघा किती पकडलं नाहीत. बघा वरती झाडावर चढलेत आणि आता झाडावरून उडी मारतायत.
हे बघा,
ए वरनं टाकलं सर्वात तुमचा.
आणि आता पियुष गावडा चाललाय वरती.
अरे अरे खरका तिथला मी काढू काय?
हे बघा,
मी काढू काय पकडी
हे बघा, ही आमच्या कोकणातली मजा, मस्त
काढू का? काढू ए, तिथे तू केवढा खुला काढू एवढा मुद्दा बघा, त्याला खाली जमल्या पुढे काढ.
पोहायची. बघा कुठे चढलाय.
One, two, three,
हे बघा, थोडा वरतून उडी टाकले.
लागला.
हे बघा, कोळीवाड्यातले पण पोरं आलेत पोहायला. हे बघा मंडळी, एवढे मासे भेटलेत गोल्याला. हे बघा, एवढे मासे भेटलेत, बॉटलच्या साह्याने मासे पकडले. हे बघा, इकडे गोल्या आहे, इकडे काल्या आहे, तो तिकडे एक आहे आणि एक पियुष तिकडे गेलाय. तर जायचं आहे घरी आपल्याला.
निवाले तू कशात टाकशील यांना? अरल्यानं हा एवढं बास अजून तीन माझ्या
इकडून जंगला जंगलातून रस्ता आहे, इकडून जायचं आहे. इकडे आपली बारके बारके पोरं चाललेत आता घरी. सर्व पोहून बिहून झालं आमचं आणि आता मासे वगैरे पकडले इकडे आणि आता घरी जातोय.
हे बघा मासे मला मारताय दादा, ते पण मारतायत मासा ह्याच्यात अजून आहे पण.
वा, तर चालले, <laughs> सायकल घेऊन आले, चढ नाही, चढवता येत नाही तरी चाललेत. बघा मंडळी, मस्त आहे की पाऊस पडतोय जबरदस्त आणि आलेलो पोहायला खडीकेशरवर आणि आमचा गोल्या घेऊन आलेला बॉटल आणि बॉटलच्या साह्याने मासे पकडले त्याने. तर आजची व्हिडिओ मी इथे संपवतो. तर तुम्हाला आजची व्हिडिओ कशी वाटली ते नक्की आवर्जून सांगा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर टाटा बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तर चला.